मंडळी, तुमच्या समोर हा जो प्लॉट दिसत आहे, हे प्लॉट जे आहे ना, इथं काय काय असणार आहे हे तुम्ही रस्ता बघू शकतात. हे 18 फुटी रस्ता आहे आणि प्रत्येक प्लॉटमध्ये एक बोरवेलचं कनेक्शन दिलेलं आहे आणि बघायला गेलं ड्रेनेज लाईनसुद्धा दिलेली आहे. ड्रेनेज लाईन आपण बघू शकतात आणि प्लॉटचा जो लेआउट आहे तो बंगलो लेआउट आहे. आणि बघायला गेलं जे पाहुणे आपल्या बरोबर आलेले आहे तर त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे. सगळ्यात प्रथम आपण शाहिद भाऊचं आपण इथं स्वागत करू.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
आणि सत्तार भाई आहे आणि हे साहेबसुद्धा आपल्याबरोबर आहे आणि दुसरे साहेबसुद्धा आहे. भरपूर चर्चा असणार आहे. व्हिडिओ सोडायचा ना, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. तुम्ही तुमची चर्चा चालू असू द्या, कारण की हे आता बघू राहिलेले ह्यांना लेआउट वगैरे बघायचं आहे, कुठला प्लॉट खाली आहे, कुठलं काय खाली आहे ते त्यांना दाखवणार आहे. आपले आलेले आहे जे कस्टमर आहे, आपले जे सबस्क्रायझर आहे तेच आपल्याकडं डायरेक्टली हे प्लॉट खरेदी करायला आलेले आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता, सुंदर वातावरण, सुंदर दृश्य आहे. समोरच तुम्हाला गाव दिसत आहे, सगळं काही दिसत आहे. गाव नाही अहो, पुण्यापासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर हे प्लॉट आहे. आणि बघायला गेलं हा तुम्ही मेन रस्ता बघा आणि त्यानंतर ही ड्रेनेज लाईन तुम्ही बघू शकता. तुमच्या समोर हे प्लॉटचे दृश्य आहे बघा. पर प्लॉट जो आहे 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. 1000 स्क्वेअर फीटचं प्लॉट असणार आहे आपल्यासाठी. आणि ह्याचे जे रेट आहे, हे रेट जे आहे ते तुम्ही टायटलमध्ये बघितलं, त्याच्यावरती नका जावा. मंडळी, आज जो प्लॉटचा भाव चालू आहे आपल्याकडं तर ते तुम्ही स्पष्ट बघू शकतात. आजचे जे गाव आहे उद्याचे शहर 101% होणार आहे. एका वर्षामध्ये हे सगळं घडणार आहे. मी आज इथं सांगतो मी तुम्हाला, पण उद्या काय होणार आहे त्याची गॅरंटी नाही आहे. रेट वाढणारच आहे. हे बोरवेल लावलेले, हे बोरवेलचं आहे, हे दिसत आहे. आणि हे झाड आहे. आणि हे जे प्लॉट जे आहे प्रत्येकी 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे. 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट कागदावरती येणार आहे. 7-12 सामूहिक असणार आहे, खरेदी खत सामूहिक असणार आहे 11 लोकांमध्ये. बघा मंडळी, इथं तुम्हाला हे प्लॉट बुकिंग करायचे असेल तर फक्त 10,000 रुपये तुम्ही देऊन हे प्लॉट बुकिंग करू शकतात. हे प्लॉटचं जे आहे संपूर्ण लेआउट, सुंदर लेआउट आहे, सुंदर वातावरण आहे. आता पार्किंगचा प्रॉब्लेम होणार नाही ह्याची गॅरंटी आहे, कारण की रस्ताच 18 फुटाचा दिलेला आहे. आणि ह्या प्लॉटचे जे रेट आहे फक्त फक्त 4,30,000 रुपये ठेवलेले आहे. हे कासारी फाटा हायवेपासून एक 3 किलोमीटर बिलकुल बाजूला, हे कासारी फाटा हायवेपासून एक 3 किलोमीटर बिलकुल बाजूला आहे. हे इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण घेऊ शकतात. मी इथं बोलू शकत नाही की तुम्ही इथं घर बनवा, अहो तुमची मर्जी, तुम्ही इथं घर बनवा किंवा इन्व्हेस्टमेंट करा, कारण की हे प्लॉट तुमच्या मालकी हक्काचे डायरेक्टली सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे तुम्ही अर्धा डाऊन पेमेंट केलं तर तरी पण तुम्हाला हा प्लॉटचा मालकी हक्क आपण देणार आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. जे डॉक्युमेंटेशन आपण दाखवतो, जे आपण सांगतो रेट, ते स्पष्ट सांगतो. आपण दुसऱ्यासारखं फसवत नाही की बोर्ड चिटकवलेलं 50,000चा आणि खरेदी खतलाच चाललेले आहे 30,000 रुपये. तर त्या हिशोबामध्ये आपण बघायला गेलं तर आपण विचार करू शकतात मंडळी. लोक काही दाखवतात, काही सांगतात, पार कोकणामध्ये नेतात लोक, बरोबर ना, इन्व्हेस्टमेंट करायला. पण कोकणामध्ये जायची आता गरज नाही आहे, कारण की कासारी फाट्याच्या इथं आपल्याला फक्त 4,30,000 रुपयांनी गुंठा 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट भेटू राहिलेले. मंडळी, आजचा व्हिडिओ बनवण्याचा हे माझं एक हे होतं की तुमच्यासाठी चांगली प्रॉपर्टी, चांगले प्लॉट आणावं, त्यासाठी इथं तुमच्यासाठी हे प्लॉट आणलेले आहे. मंडळी, तुम्ही प्लॉटचा लेआउट बघा ना, प्लॉटचा रस्ता बघा, प्लॉटमध्ये जे डिमार्किंग झालेलं आहे किंवा लेआउट आहे आणि ह्याचे जे प्राईस ठेवलेले खूपच चीप आणि खूपच स्वस्त ह्याचे रेट ठेवलेले आहे. आपण बघू शकतात इकडचे प्लॉट गेलेले आहे, लोकांनी खरेदी केलेले आहे, कारण की तिकडे नाव दिसतं तुम्हाला, नेम प्लेटवर तुम्हाला नाव पण दिसत असाल, बरोबर ना, ते नाव तुम्ही बघू शकतात. आणि दुसरं बघायला गेलं इकडं भरपूर लोकांनी घेतलेले, इन्व्हेस्टमेंट केलेले, कारण की ह्याचा रेटच तसा ठेवलेला आहे. फक्त 4,30,000चा रेट ठेवलेला आहे. 10,000 रुपये प्रत्यक्षात आपल्याला बुकिंग अमाऊंट द्यायला लागणार आहे. मंडळी, तुम्हाला यायचं असेल बघायला तर आमचा ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपला ऑफिस आहे. मंडळी तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर आपण 500 रुपये चार्जेस ठेवलेले आहे. 500 रुपये बुकिंग म्हणजे तुम्हाला प्लॉटला कडं जायचं असेल, म्हणजे तुम्ही बघितलं प्लॉट बघितलं, बघायला यायचं असेल तर तुम्हाला 500 रुपये द्यायला लागणार आहे, कारण की आपण एजंट ब्रोकरसारखं काम करत नाही मंडळी. आणि जे काय आपण दाखवतो, जे काय सांगतो ते स्पष्ट सांगतो, म्हणून 500 रुपये व्हिजिटिंग चार्जेस ठेवलेले आहे. आणि आम्ही तुमच्या पाठीमागं लागणार नाही. तुम्ही प्लॉट खरेदी करायला म्हणजे बघायला आले किंवा तुम्ही नंतर म्हटले की पसंत नाही आहे तर आम्ही तुमच्या पाठीमागे लागणार नाही. कोणाला कन्व्हिन्स करायची आजच्या घडीमध्ये गरज पडणार नाही, कारण की लोकांना माहिती आहे खरं काय आहे आणि खोटं काय आहे, सत्य काय आहे आणि खोटं काय आहे. जे काय तुमच्या समोर आहे ही ड्रेनेज लाईन प्रत्यक्षात तुम्ही बघू शकतात, किंवा हे झाडाचं रोप लावलेले, आज छोटासा झाड दिसतो तुम्हाला, उद्या हाच मोठा झाड होणार आहे, ह्यालाच फळं येणार आहे. तसंच बघायला गेलं आज तुम्ही 3 किलोमीटर हायवेच्या 3 किलोमीटर हे प्लॉट तुम्ही खरेदी करणार आहे, उद्याच या प्लॉटला रेट आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं काही तुमच्यासाठी इथं तुमच्या डोळ्यासमोर हे दिसत आहे. तुम्ही येणार का नाही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि 500 रुपयाला बघू नका, तुमची बुकिंग झाल्यानंतर जे काही तुम्ही अमाऊंट दिलेलं आहे ते आम्ही तुमच्या खरेदी खतच्या जो होणार आहे त्यावेळेस तुम्हाला 500 रुपये रिटर्न करणार आहे.
हे कशामुळं करायला लागलं मंडळी माहिती तुम्हाला की बरेचसे मुख्य जे मुख दर्शक म्हणतात ते येऊ राहिले होते, त्यामुळं हे करायची जरूरत पडलेली आहे. अशी जरूरत नाही पाहिजे होती, पण लोक येतात, नुसतं बोलतात की जंगलामध्ये देतात. अहो जंगल कुठं राहिलं? आज डोंगरावरती पण बघायला गेलं प्लॉटिंग करून लोक विकू राहिलेले. आता ती जागा महार वतन असू द्या किंवा इनामी असू द्या, अहो भरपूर. आणि येण्याचा प्रकार तर खूपच भयानक झालेला आहे मंडळी. सगळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला भेटणारच आहे. म्हणून तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईबचा बटन दाबला नसाल तर सबस्क्राईबचा बटन दाबा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Pune Property Views, मी कासिम शेख आणि तुमच्यासाठीच ही माहिती होती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी. नाही ना, आपल्या इकडे. हा.